नमस्कार. मधुभाऊ पूर्णा आजीला म्हणतात, खरंच पूर्णा आजी, तुम्ही माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल खरंच thank you. तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अहो मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? अहो तुम्हाला तर माझी माफी मागायची सुद्धा गरज नाही आणि आभार मानताय. खरं तर आभार मी तुमचे मानले पाहिजेत मधुभाऊ, कारण तुमच्यामुळे तुमच्यामुळे माझे डोळे उघडले मधुभाऊ, तुमच्यामुळे मला काही गोष्टी कळाल्या. खरं सांगू का मधुभाऊ, कोण बरोबर कोण योग्य हे मला समजलं आणि मला या गोष्टीचा खरंच आनंद आहे. तेव्हा मात्र मात्र मधुभाऊ खूपच खुश असतात. सायली स्वतःशीच म्हणत असते, आज मधुभाऊंना इतके दिवसांनी हसताना बघितलं, खरोखर मला खूपच आनंद झालाय. तर तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते. प्रिया येताच पूर्णाजी बोलते, तन्वी बस ना, नाश्ता करून घे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आधी जखमेवरती मीठ चोळायची आणि नंतर मात्र काळजी दाखवायची. काय आहे ना पूर्णाजी, ही गोष्ट तुझ्याजवळच ठेव. मुळात मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. पूर्णाजी खरं सांगू का, तुझ्याशी बोलण्यापेक्षा मी स्वतःला एका खोलीत कोंडून घेईन. तेव्हा मात्र पूर्णाजीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला सायली प्रियाला म्हणते, प्रिया अगं काय चाललंय तुझं? त्या किती तुझ्याशी चांगलं बोलतायत आणि तू मात्र त्यांच्याशी तिरसटपणे बोलतेस. अगं जरा तरी विचार कर त्यांच्या वागण्याचा, त्यांच्या वयाचा. तेव्हा लगेच प्रिया बोलते, त्यांच्या वयाचा विचार मी का करू? आणि मला तर आता त्यांच्या वयाचा विचार करायचाच नाही. खरं सांगायचं तर पूर्णाजी, जेव्हा तुला माझी साथ द्यायची होती तेव्हा तू दिलीसच नाहीस. तेव्हा मात्र तू नको त्या माणसांची साथ दिलीस आणि आयुष्य संपल्यासारखं माझं केलंस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नाही गं तन्वी, असा विचारसुद्धा करू नकोस. तन्वी तुला माहिती तरी आहे का मी तुझा किती विचार करते ते? तन्वी असं का वागतेस तू? त्यावेळेला लगेच तन्वी बोलते, पूर्णाजी जाऊ देत ना, उगाच गोष्टी ताणायला नको, नाहीतर माझ्यावरतीच यायचं. परत मी तुला काहीतरी बोलले म्हणून आई आणि बाबा माझ्यावरती चिडायचे. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, बस झालं तन्वी, अगं माझ्याशी या पद्धतीने बोलायची हिंमतच कशी काय झाली? मुळात मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं तन्वी, पुरे झालं. तुझं वागणं, तुझं हे बोलणं खरंच खूप मनाला लागतंय.
तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी मोठ्याने बोलते, तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला आता माफ करणार नाही. तन्वी तू असं का वागतेस, का तू माझ्या भावनांशी खेळतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, गप्प बस ना पूर्णा आजी, अगं कशाला कशाला उगाच मध्ये मध्ये करतेस, तुझं आता वय झालंय, त्यामुळे एका कोपऱ्यात बस आणि दुसऱ्याला त्रास देऊ नकोस. अगं तुझ्यामुळे जर का कोणाला त्रास होत असेल तर काय करायचं? तेव्हा मात्र पूर्णाजीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि हे सर्व अश्विनने ऐकलेलं असतं. तेव्हा अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झाला तन्वी, काय चाललंय तुझं? तू माझ्या पूर्णाजीशी असं कसं काय बोलतेस? खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच विषय वाढवताय. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला आता तुमच्याशी कोणत्याच विषयावर बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच अश्विन प्रियाच्या जवळ येतो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि प्रियाला म्हणतो, लाज वाटते मला, लाज. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, तन्वी तू आताच्या आता इथून गेलीस तरी चालेल. अश्विन भाऊजी प्लीज तुमच्या बायकोला घ्या आणि इथून निघून जा. तेव्हा अश्विन मोठ्याने बोलतो, सायली शांत हो, मी करतो काय ते तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला सायली बोलते, काळजी करायची गरज नाही? तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय ना? अहो जरा विचार करून बोला. आज तन्वी ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे असं नाही का वाटत तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, भर भर माझ्या नवऱ्याचे कान भर, जेणेकरून तुला खूपच बरं वाटेल. खरं सांगायचं तर मला तर तुझ्याकडून हीच अपेक्षा आहे, तू तर माझ्या नवऱ्याचे कान भरणारच. तेव्हा मात्र सायली बोलते, एक मिनिट, मला तुझ्या नवऱ्याचे कान भरायची गरजच नाही, कारण जे काही आहे ते तुझ्या समोर आहे आणि तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. मुळात मला तुझ्या याच गोष्टीचा राग येतोय. प्रिया, अगं घरातल्या मोठ्या माणसांशी कसं बोलावं ते तुला कळत नाही. आणखीन एक गोष्ट, तू कधी सुधारणार आहेस देवच जाणे, कारण मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, सायली तुला काय वाटतं, तू कशी वागलीस आणि काही केलंस तरीसुद्धा मी शांतपणे ऐकून घेईन? तर अजिबात नाही, मी शांतपणे ऐकून घेणार नाही म्हणजे नाही.
आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, येणार. तू जर का माझ्या घरच्यांच्या वाटेला जात असशील तर मी येणार. आज तू ज्या पद्धतीने पूर्णाजीशी बोललीस, ज्या पद्धतीने तू पूर्णाजीशी भांडलीस, ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि पूर्णाजी सायलीला म्हणते, सायली नको त्या गोष्टीचा विचार करू नको.
अगं या मुलीला
जे करायचं आहे ना ते करू देत, मला काहीही फरक पडत नाही. आणि तसंही या मुलीचं वागणं आता मला कळून चुकलंय, कधीच ही मुलगी सुधारूच शकत नाही. आता तर एक गोष्ट मला समजून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर या मुलीचा बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर ही मुलगी डोक्यावर बसेल. त्यावेळेला अश्विन बोलतो, तन्वी चल, आणि तो तन्वीचा हात धरतो आणि तिला फरफटत घेऊन जातो. त्यावेळेला मात्र सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी आज जे काही प्रिया तुम्हाला बोलली ते खरं तर चुकीचंच होतं, तरीसुद्धा तुम्ही तिला माफ करताय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मग काय करू, कितीशे दिवस राहिलेत माझे, अगं कुणावरती रागवून काय करायचंय मला. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी या विषयावर बोलायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, निघ आता इथून. तेव्हा लगेच सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी मी तुमच्या कायम सोबत आहे, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही याची शाश्वती मी देते. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं, आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजीने आत्ता तरी तन्वीला योग्य तो निर्णय घेतला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.